जुन्या हद्दीच्या विकास आराखड्यात शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता निवासी क्षेत्रामध्ये वाढ करण्यात आली आहे. पण याच डीपीत शेती, डोंगर माथा, डोंगर उतार, रस्ते आणि जलस्रोत याचे क्षेत्रफळ कमी केलं असल्याचं पालिकेच्या जुन्या हद्दीचा प्रारूप विकास आराखड्याचे सादरीकरणातून स्पष्ट होत आहे. पुणे शहराच्या 20 वर्षाचे नियोजन या आराखड्यातून होणार आहे. याच पार्श्वभूमीवर शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता 12% निवासी क्षेत्रात वाढ करण्यात आली आहे. तर सध्याचे निवासी क्षेत्र हे एकूण क्षेत्रफळाच्या 20.48% एवढे आहे. नव्याने तयार करण्यात आलेल्या आराखड्यात हे क्षेत्र जवळजवळ 32% दाखवण्यात आले आहे. निवासी क्षेत्र वाढविताना त्याकरिता आवश्यक असणारे रस्ते, शेती आणि जलस्रोत याचे क्षेत्र हे कमी करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे शहरातील डोंगर माथा आणि डोंगर उताराचे आरक्षण सुद्धा मागील विकास आराखड्याच्या तुलनेमध्ये कमी केले आहे. सध्या 8.33% इतके आरक्षण आहे. नवीन विकास आराखड्यामध्ये ते 5.79 इतके दाखवण्यात आले आहे. 1987च्या विकास आराखड्याच्या तुलनेत यावेळी संरक्षण विभाग, शासकीय निमशासकीय करमणूक या विभागाच्या क्षेत्रात वाढ झालेली आहे, अशी माहिती पालिकेचे अधिकारी प्रशांत वाघमारेंनी दिली आहे. या सादरीकरणावेळी पालिकेचे अधिकारी आणि नगरसेवक उपस्थित होते.